निवडणूक.
संजय राऊत नेहमीच अभ्यास न करता वक्तव्य करण्याची सवय पडलेली आहे. जेव्हा काँग्रेस आणि भाजप लढत होतं देशामध्ये तेव्हा शिवसेना तिसरीच होती ना, मग ते पैशासाठी लढत होती का तर शिवसेना? ते तिसरीच होती. नाही, यांचा काय महाराष्ट्र, यांचं सातबारावर, यांचं महाराष्ट्र सातबारावर यांचा सत्ता आहे. उद्या मी लढलो, आम्ही शिवसेना, मी पण एकटं लढलो, मग आम्ही पैशासाठी लढलोय. 4 वेळेस निवडून आलोय. संजय राऊतला माहित नाही निवडून कसं येता येते तर. तेव्हा असं काढले म्हणजे काढले जीवन लागले टाळूला असं बोलू नये. इतक्या समजदार चांगल्या नेत्यानं अशा पद्धतीनं बोलणं हे मला वाटतं उचित नाही. अखेर लढण्याचा अधिकार प्रत्येकाचा आहे. तुमच्यासोबत आलो असतो तर चांगले आहो. आणि दुसरं, आता या तिसऱ्या आघाडीचा फायदा काँग्रेसला होईल का भाजपला होईल हे तुम्ही कसं ठरवलंय? स्थानिक उमेदवारावर काय कसे उमेदवार येतं त्याच्यावर अवलंबून असतंय. आता कधी कधी एखादा उमेदवार त्यांच्याही फायद्याचा होऊ शकतं काय, म्हणजे अभ्यास न करता एखाद्या बावळट पोरासारखं बोलणं संजय राऊतला शोभत नाही. थोडं जीभ सांभाळून बोलत राहावं म्हणून त्यांना.
रोहित पवार देखील असं म्हणाले की तुम्ही संघर्षातून तयार झालेले नेते आहात, राजू शेट्टी असेल, तुम्ही असेल, तर कुठेतरी भाजपला फायदा होण्यासाठी
तर त्यांना असं सांगावं आम्ही लढूच नाही म्हणून, असं डिक्लेअर करा का आम्ही संघर्षातून आलोय, तुम्ही सतरंजा उचलत चला आणि आम्ही लढतोय, हे काय प्रकार आहे?
ते म्हणतात की सुपारी देणारे निर्माण होते.
माझं असं मत आहे, अशा बोलून चालत नाही. कसं आहे, आखरी मतदार ठरवतं ना, तिसरा आहे का दुसरा आहे का चौथा आहे, तो मतदाराला अधिकार आहे. यांना कसं काय अधिकार दिला कोणा? हे चांगलं नाही आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं. तुम्ही काय केलं आतापर्यंत देशामध्ये? तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता केंद्रात होती, 70-75 वर्ष 50 वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये तिथे होतात. स्वामीनाथन आयोगाची शिफारस तुम्हीच केली, का मान्य झाली नाही? राज्यामध्ये आम्ही पाहतोय इथे राज्य तुमच्या हाती होतंय, का मुसलमानाला आरक्षण दिलं नाही तुम्ही? एक मुसलमानांचे मतं घेता आले तुम्हाला, आरक्षण नाही देता आले. तुम्ही नाही केलं म्हणून आम्हाला उतरावं लागतं. भाजप काय आणि काँग्रेस काय, दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, हे काही वेगळं नाही आहे. आणि आम्ही जनतेच्या हक्का खातीर उभा आहोत. मी आलो तिसरा पक्ष म्हणून माझ्या मतदारसंघात निवडून, मग यांचं ऐकलं असतं तर मी आमदार झालो असतो का? यांचं म्हणणं एकतर राहा राष्ट्रवादीत भाजपात, नाहीतर शिवसेनेत, तिसरा पक्ष तुम्ही उभा करा. याच्या बापाचा आहे महाराष्ट्र.
साहेब, आज
या आघाडीमध्ये मनोज जरांगे असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील यांना देखील आमंत्रित केलं जाईल.
ते मला माहित नाही, मी तो धंदा करत नाही. काय असेल जे असेल या आघाडीत लोक असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, कष्टकरी लोक असेल, आणि आम्ही वचपा व्यवस्थित काढू. ज्यांना कांद्याला भाव दिला नाही त्याची सोलू सोलू काढू आम्ही. इथं सगळ्यांना आळवं घेऊ, आम्ही मुद्दे घेऊन जाणार.
शेतकरी
आम्हाला सत्ता आणि सत्ता हे काही आम्हाला महत्वाचं नाही आहे. आणि त्याच्यासाठी या सगळे प्रश्न घेऊन आजही आपण पाहतोय काय हाल आहे तुमच्या शिक्षण व्यवस्थेचे, काय जिल्हा परिषदेची शाळा, कशी आहे आरोग्याची अवस्था.
सांगावं काँग्रेसवाल्यानं आणि भाजपवाल्यानंही सांगावं.
किती जागा लढवणार एकूण 30 जागा?
शेतकऱ्यांसाठी आज
सगळ्या 288.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी काय असणार आहे?
असेल जशी जशी व्यवस्था पलटण. आता हे 6 पक्ष एकत्र लढतं, याच्यातले 4 आमच्याकडे येणारच आहे ना, कुठे जाणार आहे ते?
शेतकऱ्यांसाठी तुम्ही आंदोलन केलं होतं, आज पुन्हा एकदा कोर्टात हजर राहावं लागलं. शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये आज तुम्हाला
आता आम्ही एका कालव्याला काहीतरी पाणी भेटत नव्हतंय, त्यावेळेस आमचा इथून काहीतरी CM ते PM मोदींच्या घरावर आम्ही मोर्चा काढला होता. त्या दरम्यान काही शेतकरी आले, त्यांना 3-3 वर्षापासून पाणी भेटत नव्हतंय, आज त्यांना पाणी भेटतं. आम्ही तारखेवर येतो, पण त्या तारखेवर येण्यात त्याच्या शेतात पाणी जाते, हा आनंद आहे आम्हाला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.